नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे नांदगाव तालुक्यामध्ये. आपण या ठिकाणी नागापूर या गावामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी नागेश्वरचं हे प्रसिद्ध मंदिर आपण पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आपण जर बघाल तर हे अतिप्राचीन मंदिर आहे आणि या ठिकाणचा निसर्गरम्य परिसर आपण बघू शकता. याचं एक वैशिष्ट्य असं आहे की हे जमिनीपासून समतल असणाऱ्या भागापासून खाली बांधण्यात आलेलं मंदिर आहे आणि पूर्वी हे मुघलांच्या भीतीने जमिनीमध्ये माती टाकून ते बंद करण्यात आलं होतं. मात्र आपण जसं या मंदिरामध्ये प्रवेश करतो अशी आध्यात्मिक अनुभूती आपल्याला या ठिकाणी निश्चित बघायला मिळते. अनेक साधू महंत आपल्याला या ठिकाणी दिसून येतील. येथे असणारी शांतता आपल्याला निश्चितच सुखावणारी आहे. अगदी शेजारी आपण या मंदिराच्या बघितलं तर नागझिरा नावाची नदी या ठिकाणी आपल्याला निश्चितपणानं दिसून येईल. आपण जसं मंदिरामध्ये प्रवेश करू तर या ठिकाणी आपल्याला अत्यंत सुंदर आणि प्रसन्न असणारा नजारा या ठिकाणी बघायला मिळेल. आपण हे प्राचीन कुंड बघू शकता. या ठिकाणी बारमाही पाणी आपल्याला या ठिकाणी दिसून येईल आणि ते उपसण्यासाठी मोटरीचा वापर केला जातोय, म्हणजे निश्चितपणाने पाण्याची मात्रा या ठिकाणी जास्त असेल. नमस्कार मित्रांनो, मी pradeeppekhale. आपण आलेलो आहे या प्राचीन अशा मंदिरामध्ये. आपण जर बघू शकाल तर भारतामध्ये अशी दोन मंदिरं आहेत जे प्रभू रामचंद्र यांनी स्थापन केलेले आहेत. पैकी हे एक मंदिर आहे. आपण जर समोर बघितलं तर तिथे नागझिरा नावाची नदी आहे आणि या ठिकाणी स्वतः श्रीराम जेव्हा वनवासामध्ये आलेले होते तर त्यावेळी त्यांनी स्वतः या ठिकाणी पिंडीचं स्थापना केली आणि या ठिकाणी त्यांनी सपत्नीक या ठिकाणी आपण जर बघा तर ते पूजा या ठिकाणी करताना आपल्याला दिसून येईल. अगदी प्राचीन असणारे हे मंदिर आपल्याला निश्चितपणानं महादेवाचं अधिष्ठान काय असतं हे आपल्याला दिसून येईल. इथे आपण जर बघाल तर बाराही महिने या ठिकाणी पाणी आपल्याला निश्चितपणाने दिसून येईल. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकालं ओंकारं लिंगेश्वरं परल्या वैद्यनाथं च डाकिन्या भीमशङ्करं सेतुबन्धेन रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां विश्वेशं त्र्यंबकं गौतमीतटे हिमालये कैलासं घृष्णशंकरशिवालयम् एतानि ज्योतिर्लिंगानि सायं सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति. ओम नमः शिवाय. नमो पार्वती पते, हर हर महादेव. आपण आतमध्ये जर बघाल तर भोलेनाथांचं हे जे अत्यंत सुंदर मंदिर आणि सुंदर मूर्तिकाम या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. काचेमधूनही आपण बघू शकाल. आतमध्ये जर आपण बघितलं तर पूर्ण या ठिकाणी किती जुनं काम असू शकेल याची अनुभूती आपल्याला या ठिकाणी निश्चितपणाने येईल. हर हर महादेव. या ठिकाणी आपण बघू शकता हे नंदिकेश्वर भगवान. आणि या ठिकाणी आपण जर बघाल तर पूर्ण अत्यंत प्राचीन असणारं काम, नंदिकेश्वरांची मूर्ती या ठिकाणी बदलण्यात आलेली आहे. परंतु या ठिकाणची आपण जर मूर्तिकाम जर बघाल तर मध्यंतरीच्या काळामध्ये हे जे मंदिर आहे हे मंदिर मुघलांच्या भीतीने मातीमध्ये बंद करण्यात आलेलं, परंतु त्यानंतर पुन्हाच ही एका जेव्हा ऋषीमुनींनी त्यांना आज्ञा दिल्यानंतर या ग्रामवासियांनी परत ती माती बाजूला करून या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येईल.
आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि.